नमस्कार मित्रांनो या ठिकाणी क्रांतीवीर मित्र मंडळाची या ठिकाणी वार्षिक जी आपण दरवर्षी सहल नेतो पावसाळ्यामध्ये या ठिकाणी आज मी या ठिकाणी आठ जण अं, सावरगाव घाट म्हणा ब्रह्मगावच्या या ठिकाणी शृंगेरी देवीचं देवस्थान या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर अं, या ठिकाणी आपल्यासोबत दरवर्षी काही लोक बदलतात परंतु काही जो ग्रुप आहे तो कंटिन्यू राहतोय. या ठिकाणी आपल्या ग्रुप बरोबर यंदा आहेत त्यांचे क्रांतीवीर मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय उत्तम बाप्पू तोरमल. तर अं, बाप्पू कसं वाटतंय आपल्याला नेमकं हा अनुभव कसा वाटतोय मंडळाबरोबर फिरण्याचा हे देवस्थान ह्या निसर्गरम्य परिसर काय वाटतंय तुम्हाला?
एकदम भारी ठीक आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का की आता रोजचं जे ला- आयुष्य आहे त्यातनं काहीतरी वेगळं वाटतंय का?
नाही, एकदम वेगळं म्हणजे चांगलं वातावरण वाटतं. असंच चालू राहायला पाहिजे.
येणाऱ्या पिढीसाठी तुम्ही काय म- सल्ला द्याल की बाबा आलं पाहिजे नाही आलं पाहिजे?
नाही, परंपरा अशीच चालू राहिली पाहिजे पुढे येण्याची. अजून आपली लोकसंख्या वाढली पाहिजे यासाठी.
अरे वा छान. या ठिकाणी बापूंनी या ठिकाणी मालाचं मार्गदर्शन केलं. या ठिकाणी मंडळाचे अतिशय लाडके कार्यकर्ते आदरणीय नानासाहेब आहेत. नानासाहेब काय म्हणणं आहे आपलं?
एकदम भारी वाटतंय बरं का.
बर.
आणि मंडळ जास्त यायला पाहिजे होतं आपलं.
खरं खंत सुद्धा आहे की मंडळ अजून जास्त आलं पाहिजे होतं.
हा. जास्त आलं पाहिजे होतं. अतिशय भारी वाटलं एकदम.
ना नाही येणाऱ्या मंडळासाठी तुम्ही काय सांगाल की बाबा काय तुम्ही या ठिकाणी काय मिस करताय?
त्याला- कामधंदा सोडून येऊ वाटत नाही ना. दारा पाणी शाळा गाड्या.
एक वेळ येऊन बघा
होय म्हणजे कोण कोण तुम्हाला आलं नाही असं वाटतं की यायला पाहिजे होतं?
होय.
यायला पाहिजे होती कोण कोण.
ते बरेच होते आणि पण ते आता आले नाहीत ना त्याला
तुमचे परममित्र समजा एक दोन उदाहरण दिले तरी.
मित्र अमोल शेठ आणि एक हनुमाराजे अण्णासाहेब लक्ष्मण
बर. बर.
बर.
ते आले ना त्यांनी या पाहिजे होतं बरं का.
तुम्ही त्यांच्यासाठी काय सल्ला द्याल म्हणजे
आता ते आले नाही त्यांना आपण काय म्हणणार त्यांना त्या ते आले असते तर त्यांना कळालं असतं.
खरंय खरंय. या ठिकाणी आणि विशेष म्हणजे या ठिकाणी सर्व मंडळाचे कार्यकर्ते आहेत तिथे रोशन आहे या ठिकाणी आमच्या मंडळाचे या ठिकाणी एक अं, समाजाते आहेत. तात्या कसं काय वाटतंय वातावरण या ठिकाणी?
अतिशय आनंदमय असं वातावरण आहे आणि भक्तिमय वातावरण आहे या ठिकाणी.
पळतोय. लांब आता लांबच गेले.
बर.
सोमाकडे जाऊ द्या.
या ठिकाणी सोमा नवीन आता प- पहिल्यांदा या ठिकाणी येतोय सोमा काय वाटतंय सोमा कसं वातावरण आहे?
काय नाही एक नंबर वातावरण आहे डोंगर आहे काय बी आहे.
खरंय खरंय. या ठिकाणी सोमाने डायलॉग मारलाय काय ती झाडी काय तो डोंगर आणि काय ते देवस्थान. अरे वा वा. या ठिकाणी रामहरी आपण लपायचं ना रामहरी या दोन शब्द बोलायचे त्या ठिकाणी मंडळासाठी.
आपली संख्या वाढवण्याचा
हा, या ठिकाणी मंडळाचे खास कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी पाचशे पंचावन्नचे मालक आमचे पप्पू शेठ.
कारकिर्दीचे.
हा पप्पू शेठ कसं वाटतंय काय?
नाही.
अगोदर आम्ही राम रामहरीचा पण घेऊन हा हा रामदादा कसं वाटतंय आपल्याला वातावरण?
एकदम भारी वाटतं या.
दरवर्षी तुम्ही या ठिकाणी मंडळावर असताय काय म्हणजे तुमच्या मनात काय असते की बा फोन मंडळाचा आला किंवा तुम्ही फोन मंडळाला फोन करता आपल्याला जायचंय काय वातावरण असतं त्यावेळेस?
हो. आपलं दरवेळेसच मंडळाला पूर्ण पाठिंबा असतो आणि मला बी मंडळाबरोबर जाण्याची फार आनंद असतो बाहेर जाण्यासाठी.
खरंय खरं या ठिकाणी तुम्हाला काय वाटतंय न येणाऱ्या मंडळासाठी की अजून आलं पाहिजे होतं काय वाटतंय
नाही येणाऱ्या मंडळांनी बी आलं पाहिजे नाही बाहेर फिरलं पाहिजे आणि बाहेरचा बी थोडा अनुभव घेतला पाहिजे त्यांनी बी.
खरंय खरंय. या ठिकाणी मंडळाचे कार्यकर्ते पप्पू शेट आहेत. हा तर पप्पू दादा, कसं वाटतंय आपल्याला, काय मत वातावरण कसं काय झालं पाहिजे ही?
वातावरण अगदी असं थंडगार असं आहे आणि माणसांनी कसं बाहेर जाऊन थोडासा बाहेरच्या वातावरणात आ- आनंद पण घेतला पाहिजे असं मला वाटतं. आणि मंडळाची जर वेळेस संख्या वाढत चाललेली आहे, दरवर्षी असं चालू राहील तर अजून उत्तम आहे.
खरंय खरंय म्हणजे आपल्याला संसारात तर प्रत्येक जण हा रोजचा प्रॉब्लेम आहे तर इथं आल्यावर कसं वाटतं एकदम फ्री वाटतं कसं वाटतं का मागचं काय टेन्शन वाटतं?
अजून वाढली हा, मागचं काय टेन्शन राहतच नाही ना, कारण आपण अशा वातावरणात आलेलो असतो की बाबा की आपण पाठीमाग सगळं विसरून जातोय. आपल्या मागे मुलं बाळ वगैरे सगळे असतात, पण असं बाहेर आल्यानंतर थोडंसं वातावरण वेगळं जाते आणि इथून घरी गेल्यानंतर कसं आहे, थोडंसं माणसाला मन रमतं, काम करायची इच्छा जागृत होती.
खरंय. या ठिकाणी लालू आहे आपला. लालू, काय वाटतं वातावरण या ठिकाणी? पहिलीच ट्रिप यंगरची, काय वाटतंय वातावरण कसं आहे?
एकदम भारी वाटतं या.
यंगर्सला काय सल्ला द्याल तुम्ही
हे साल नाही.
यंगर्सला मिस करतो या ठिकाणी कोण कोण यंगर्स यायला पाहिजे होतं खरं तर
काय सल्ला द्याल तुम्ही
माऊली संकेत मनोहर शंभू.
मनोहर शंभू.
खरंय खरं. या ठिकाणी आपण त्यांना पुढच्या ट्रिपमध्ये देखील सामील करणार आहे आणि असंच या ठिकाणी आपली सोबत कायम राहणार आहे आणि त्याबद्दल सर्वजण आलात आणि वातावरणात आनंद घेऊया. अजून आपल्याला दोन दिवस फिरायचं आहे. सर्वांचा मनपूर्वक आभार.
धन्यवाद.